नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील सावरगाव येथून. आदर्श तलाठी जाधव मॅडम यांचा अभिष्टचिंतन सोहळा सावरगाव तलाठी ऑफिसमध्ये संपन्न झालाय. अनेक वर्ष अनेक गावांमध्ये अतिशय सुंदर कार्य करणाऱ्या सौ जाधव मॅडम यांच्या सर्व गावांमध्ये मान्यवरांनी एकत्रित येऊन अभिष्टचिंतन सोहळा संपन्न केलाय. सावरगाव, बस्ती, धामणखेल, खिलारवाडी, निमदरी या गावांमध्ये जाधव मॅडम यांनी अतिशय सुंदर प्रकारे काम केल्यामुळे त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा अतिशय सुंदर प्रकारे संपन्न झालाय. बुजुर्ग असो नाहीतर अडाणी, प्रत्येकाला प्रत्येक कामाची माहिती व्यवस्थितपणे समजावून सांगून प्रत्येकाचं काम अतिशय सुंदर प्रकारे केल्यामुळे प्रत्येक गावातील मान्यवरांनी या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहून तलाठी मॅडम यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी सावरगावच्या लोकनियुक्त सरपंच दीपक बाळसराफ, तंटामुक्ती अध्यक्ष राजन शेठ बाळसराफ, सेवानिवृत्त कृषी अधिकारी अशोक बाळसराफ, खिलारवाडी माजी सरपंच नारायण खिलारी, बस्ती गावचे सरपंच प्रकाश गिदे, धामणखेल गावचे माजी सरपंच संतोष जाधव, त्याचबरोबर सुरेश शेनकर, माऊली काचळे, कल्पेश ढमढेरे, आशिष हिंगे, सुखदेव भगत, ठकसेन भगत, कृष्णा घुले, निमगावचे पोलीस पाटील पंकज वाघुले, प्रीतम कोंडे, वडगाव सहानीच्या सरपंच वैशाली तांबोळी, माजी सरपंच गजानन तांबोळी, विलास वराडी, चंद्रकांत चासकर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सावरगावचे सरपंच दीपक बाळसराफ यांनी केलंय, तर आभार माऊली थोरात यांनी मानले.
आज आपल्या गावच्या तलाठी अधिकारी माननीय संगीताताई जाधव यांचा आज या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. या वाढदिवसानिमित्त सावरगाव, बस्ती, वडगाव, वडज, खिलारवाडी, निमदरी या गावचे सर्व ज्येष्ठ नागरिक व तरुण मंडळी, त्याचप्रमाणे सर्व सरपंच या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल पहिल्यांदा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या गावच्या तलाठी अधिकारी माननीय सौ संगीता जाधव मॅडम या आपल्या गावच्या तलाठी अधिकारी यांनी आपल्या गावात लोकांना सर्व सोयी सुखसुविधा म्हणजे प्रत्येकाची कामं अचूकपणे या ठिकाणी आपल्या गावात त्या लोकांना सेवा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करत असतात आणि प्रत्येकाबरोबर मितभाषी, शांत आणि संयमी अशा या मॅडमला मी सावरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच सर्व गावातील विविध संस्थांच्या वतीने व गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे मॅडमला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून त्यांनी अशीच या गावची. तसं आमच्या गावाप्रमाणे त्याचप्रमाणे खिल्लारवाडी सुद्धा मॅडमने खिल्लारवाडीचे सुद्धा चार्ज त्यांच्याकडे आहे. खिल्लारवाडीच्या ग्रामपंचायतीच्या वतीने देखील नारायणदादांनी सांगितलं, खिल्लारवाडी सरपंच का आमच्यातर्फे सुद्धा मॅडमला त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. आमच्या दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीने मॅडम तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुमच्या हातून अशीच गोरगरिबाची कामे होत राहो हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सावरगावमधील प्रशासकीय सेवेमधील एक उत्तम अधिकारी सन्माननीय सौभाग्यवती जाधव मॅडम यांचा आज खरं तर वाढदिवस. गेली दोन तीन वर्षापासून सावरगावमध्ये ते प्रशासकीय काम करत आहेत. अतिशय छान आणि उत्तम. कुणी गावातील व्यक्ती यावं, ताईंक मागणी करावी का आम्हाला सातबारा पाहिजे किंवा कुठल्याही गोष्टी त्याच्या त्यांच्या संबंधात असणाऱ्या गोष्टी अतिशय विनम्र आणि चांगली सेवा त्यांच्या हातातून या ठिकाणी घडते. मी सावरगावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि उपस्थित सर्वांच्याच वतीनं ताईंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सावरगाव नगरीतील तलाठी कार्यालयातील एक प्रशासकीय अधिकारी म्हणून एकदम प्रामाणिकपणे काम करणाऱ्या आमचा अनुभव दोन तीन वर्षाचा जो आहे तो मी बोलत आहे की प्रामाणिकपणे काम करणाऱ्या म्हणजे आमचा बोजा चढवणे, आम्ही बँकिंग क्षेत्रात बोलणार तर बोजा चढवणे, बोजा उतरवणे किंवा कोणाची खरेदी खताची नोंद असेल किंवा इतर ग्रामस्थांची कोणतीही कामं एकदम व्यवस्थित आणि वेळेत पूर्ण करणाऱ्या या संगीताताई जाधव मॅडम यांचा खरं तर आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्वांच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्य, आरोग्य लाभो अशा प्रकारच्या मी सदिच्छा देतो आणि त्या अशाच आपल्या सावरगाव नगरीमध्ये राहोत आणि सर्वांचं प्रेम असेच त्यांच्यावर राहो असे मी या ठिकाणी सदिच्छापर व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज जाधव मॅडम यांचा वाढदिवस. जाधव मॅडम यांचा परिचय तीन वर्षापूर्वी धामणखेल गाव त्यांच्याकडे असताना तीन आणि तीन म्हणजे असा बोनसमध्ये मॅडम तुम्हाला तीन वर्ष भेटले होते, म्हणजे सहा सात वर्ष तुम्हाला काम करण्याचा योग आला. जे त्या काम करण्याच्या योग आता मान्यवरांनी जे सांगितलं तसं की काय कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की वयस्कर असतील किंवा ज्यांना कोणाला माहिती नसेल काही महसूलच्या बाबतीत, तर मॅडमचा आदेश माऊलींना असायचा की गावातून पाच पाच सहा सहा किलोमीटरवरून लोकांना आपल्याकडे यावं लागतंय. आपण त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता माऊलींना डायरेक्ट आदेश असायचा की त्यांना माहिती द्या, त्यांना समजून सांगा. म्हणजे अशा मॅडम आम्ही आमच्या कार्यकालामध्ये अनुभवले आहेत. तर सांगितल्याप्रमाणे छोटे छोटे जे कामं असतात, उत्पन्नाच्या दाखल्याचे असेल किंवा बोजे चढवायचे, बोजे कमी करायचे, त्या माध्यमातून लोकांच्या अडचणी होत असायच्या. त्या मात्र अडचणी मॅडमच्या काळात कधी झाल्या नाही. त्यानंतर मॅडम सावरगाव बीटमध्ये आल्या. मी धामणखेल ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत धामणखेल, श्री मार्तंड खंडोबा देवस्थान ट्रस्ट धामणखेल आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मॅडम आपणास उदंड आयु आरोग्य आयुष्य लाभो, यशवंत कीर्तिवंत व्हावेत आणि आपल्या सर्वांच्या शुभाशय शुभेच्छा शुभेच्छाच्या निमित्ताने मॅडम तलाठी तलाठी नंतर एक वरती एक एक पदवी असती, ती लवकरात लवकर आपल्याला सर्कल आणि सर्कल नंतर कुठलं तरी नायब तहसीलदार आणि त्याच्यानंतर तहसीलदार अशी पदवी नक्कीच मिळो हीच प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सावरगाव सजा त्यात निमदरी, खिल्लारवाडी, सावरगाव अशा तीन सजाचे म्हणून आज प्रशासकीय अधिकारी म्हणून जाधव मॅडम जे आहेत त्यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ शेतकरी इथं मोठ्या उत्साहाने जमलेले आहेत. त्यांना आमच्या सर्व सावरगाव, खिल्लारवाडी असेल आणि निमदरी ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन थांबतो.
आज आपल्या गावच्या तलाठी मॅडम यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. तिन्ही महसूल तिन्ही ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सरपंच सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. प्रथमतः सर्वांचे आभार. मी साधारणतः तीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करत असताना हा पहिल्यांदा असा वाढदिवस आहे की आज साजरा होतो. महसूलमध्ये बरेच अधिकारी येऊन गेले, ग्रामविकास अधिकारी येऊन गेले, परंतु असा वाढदिवस कोणाचाही साजरा झाला नाही. वाढदिवस कोणाचा साजरा होतो? जे काम सोज्वळ प्रामाणिकपणे करतात त्यांचा वाढदिवस किंवा माणसं जोडली जाणं हा एक प्रेमाचा संदेश असतो. त्यामुळं आज जो हा वाढदिवस संपन्न होतोय, या वाढदिवसानिमित्त जाधव मॅडम यांना माझ्या सावरगाव पंचक्रोशीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सौ जाधव मॅडम यांचा वाढदिवस यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. महसूल खात्यामध्ये सावरगाव सजामध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रम होत आहे. मी महसूल खात्याशी एकोणचाळीस वर्ष संलग्न म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे महसूल खात्याच्या कामामध्ये काय अडचणी असतात आणि त्यांना कोणत्या तक्रारींना फेस करावं लागतं हे मला चांगलं अवगत आहे. तरी शेतकऱ्यांनी सुद्धा यांना आपले जाणीवेचं भान ठेवून शासकीय कर्मचाऱ्याला त्रास न देता आपली आपली कामं करून घ्यावे. आम्ही मी आपल्या सावरगाव पंचक्रोशी आणि कृषी खात्यामार्फत मॅडमला वाढदिवसाच्या शतकोटी शुभेच्छा देऊन मी थांबतो.
सोहळा आहे. खरोखर तसं जर पाहिलं तर एक साकारण्याजोगा आजचा वाढदिवस सोहळा आहे, कारण की आमच्या वडगाव सानेचे थोरात साहेब पहिल्यांदा मॅडम जाधव मॅडम आपल्याकडं बस्तीमध्ये आल्या. बस्ती आणि साहेबांनी सांगितलं आता दामन केलं. ह्या गावामध्ये काम करत असताना योगायोगाने मोठं गाव सावरगाव आणि पंचक्रोशीत ज्या वाड्या वस्त्या आहेत या ठिकाणी काम करण्याची सुवर्ण संधी मिळाली त्यांना. परंतु हे करत असताना महसूल खात्याचा जर अभ्यास पाहिला तर माणसं त्या ठिकाणी जायला पण वराडे साहेब घाबरतात. तुम्ही पण सांगितलं बोजा चढवणं उतरवणं हे सहजासहजी होत नाही, कारण की ज्या वेळेला तुमच्याकडे पत्रव्यवहार आम्ही सर्वसामान्य शेतकरी येतो त्यावेळेला तुम्ही प्रकरण करता. बोजा चढवायला गेलं तर तलाठी मॅडम पण यांनी जी कामं केली, बाकी बाकी तलाठ्यांचा मोठा वाईट अनुभव पण आलेला आहे. परंतु हे का करत असताना एक त्यांच्यावर झालेले वडिलांचे संस्कार त्या मला वाटतं बीडच्या पुढून या ठिकाणी आलेले आहेत, परभणी म्हणजे मध्यावर आले बीड आणि परभणीच्या तिथून या ठिकाणी आले. येत असताना किती आई वडिलांनी संस्कार केले हे जर एक योग्य व्याख्यान आहे. त्यांना पुढील आयुष्यामध्ये यांनी सांगितलं सर्कल नायब तहसीलदार या पदव्या मिळणार नाहीत, काही त्या पदव्या स्वभावाने येत असतात, म्हणून ज्या संस्कारांनी त्यांच्याकडे या पदव्या आल्या त्या मिळून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून वडगाव स्थानिक ग्रामपंचायत वतीनं आणि वडगाव स्थानिकचे आदर्श सरपंच यांच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
बस्ती, निमगाव, तामिळखेल या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या आपल्या तलाठी मॅडम जाधव मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहोत. या गावचे सरपंच दीपक भाऊ, त्याचप्रमाणे आमच्या गावचे माजी सरपंच तांबोळी मामा, आमचे वर्गमित्र ज्ञानेश्वर थोरात, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. ताईंना मी प्रथमतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि खरं तर एक महिला म्हणून ताई मला तुमचा खूप अभिमान आहे, कारण आज तीन गावचे ग्रामस्थ या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मान्यवर देखील तुमची खूप चांगल्या प्रकारे स्तुती केली, खरी स्तुती केली आणि शेतकऱ्यांचे आज कोणतेही अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न तुम्ही केलात. आणि खरं तर एक स्त्री काय करू शकते, ती घरातही तेवढी संयमी असू शकते आणि आपल्या कामातही तेवढी संयमी असू शकते, असं तुम्ही खरं तर समाजाला दाखवून दिलं. तुम्हाला पुन्हा एकदा सर्व माझ्या वडगाव सानेतील ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या तांबोळी कुटुंबियांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आज सावरगावच्या या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एक कार्यक्षम अधिकारी तलाठी मॅडम सौ जाधव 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 मॅडम यांचा आज या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित आमचे सन्माननीय ज्येष्ठ नागरिक राजन्ना असतील आणि सावरगाव पंचक्रोशीतील सर्व सरपंच आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ. मॅडम, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना निश्चितच सांगावंसं वाटतं का एक तलाठी कार्यालयातील आपली जबाबदारी सांभाळत असताना तुम्ही निश्चितच एक अधिकारी म्हणून नाही तर प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्या अडचणी असतील, ज्या समस्या असतील त्या सोडवण्याच्या कामी तुम्ही नेहमीच तत्पर असता. प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती त्यांची अडचण सोडवल्यानंतर जे समाधान पाहायला भेटतं हे खऱ्या अर्थानं तुमचे एक काम करण्याची एक आगळी वेगळी पद्धत आम्ही बरेच वर्ष या ठिकाणी पाहत आहोत. बस्ती गावामध्ये देखील तुम्ही चार पाच वर्षे सेवा केली. निश्चितच आजपर्यंत एवढ्या कार्य कालावधीमध्ये जे जे तलाठी भाऊसाहेब ज्या आमच्या गावामध्ये आले त्यांनी सेवा केली त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा तुम्ही केली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्या गेल्या चार पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची तक्रार नाना कधीच आमच्या कानावरती आली नाही की त्यांच्या कालावधीमध्ये कुठल्या शेतकऱ्यांची काही अडचण उभी राहिली. असे एक कार्यक्षम असे अधिकारी तुमच्या रूपाने आमच्या या पंचकृषीला मिळाल्या आणि आज तुमचा वाढदिवस आहे. तुमचं भावी आयुष्य असंच निरोगी जावो, शेतकऱ्यांच्या का कामं सोडवण्याकामी जावो असे सदिच्छा व्यक्त करतो आणि तुम जीवो हजारो साल साल के दिन हो पचास हजार अशा वाढदिवसात तुम्हाला खूप खूप अशा माझ्या तीर्थक्षेत्र आदर्श गाव मौजे बस्तीच्या सर्व शेतकरी आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस्ती आणि सावरगाव या सजामध्ये खऱ्या अर्थाने कार्यक्षम महसूल अधिकारी म्हणून तलाठी कार्यालयामध्ये ज्या कार्यरत आहेत त्या सौभाग्यवती वैश संगीताताई शिवाजी जाधव मॅडम यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने बस्ती, सावरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व उपस्थित सर्व संस्थांचे पदाधिकारी, त्याचबरोबर विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, विविध संस्थांचे पदाधिकारी, आत्ता याच्या आधीच्या वक्त्यांनी मॅडमच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टींचा उपयोग केला. निश्चितपणे गाव कारभारामध्ये जे प्रशासकीय अधिकारी असतात त्यात खऱ्या अर्थाने शेती असेल किंवा शेतकऱ्यांचं जे अर्थकारण असेल ते बहुतांश तलाठी कार्यालयाशी संबंधित असतं. आणि तलाठी कार्यालयामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ज्यावेळेस आपल्या काही कामं किंवा अडचणी सोडवण्याच्या निमित्तानं कागदोपत्री पूर्तता करण्यासाठी येत असतो त्यावेळी निश्चितपणे ते तलाठी असेल किंवा तिथले कर्मचारी असतील त्यांच्याकडून आपली एक माफक अपेक्षा असते की कमीत कमी हेलपाट्यांमध्ये किंवा पहिल्या झटक्यामध्ये आपलं काम व्हावं आणि जी सोडवणूक आहे आपल्या अडचणींची ती व्हावी. आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या पद्धतीची दर्जेदार सेवा आपल्याला तला तलाठी कार्यालयामधून आज तागायत मॅडमनी दिली. निश्चितपणे या आधीच्या वक्त्यांनी त्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, त्यामुळे मी अधिकचं काही न बोलता या वाढदिवसाच्या निमित्तानं मॅडमना निरोगी आयुष्याच्या, उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देत असताना दामणखेल गावातील माझ्या सर्व संस्था, त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व सहकारी मित्रांच्या वतीनं, आपल्या सर्व उपस्थित शेतकरी बांधवांच्या वतीनं मॅडमना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
अ, सावरगावचे कर्तव्यदक्ष तलाठी मॅडम, खरं तर मी एक दहा वर्ष झाले त्यांच्या संग काम करतोय. एक अतिशय लोकांची चांगल्या पद्धतीने कामाच्या माध्यमातून सोडवणूक करण्यासाठी त्यांनी त्यांचे म्हणजे आपण जे म्हणतो शंभर टक्के शंभर टक्के ते नेहमी कामाच्या निमित्ताने देत असतात. त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी खरं तर आपण या ठिकाणी सर्वजण हजर झालात. फार कमी वेळेमध्ये आम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचता आलं नाही की हा कार्यक्रम या ठिकाणी वाढदिवस असा साजरा करायचा होता, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांचं मी आमच्या तलाठी कार्यालयाच्या वतीने आणि आमच्या मॅडम जाधव मॅडम यांच्या वतीने आभार मानतो आणि मॅडमला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.